नमस्कार मित्रांनो, इंडियन ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलमध्ये मी Amar Diwane आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला काजू या टॉनिकविषयी संपूर्ण माहिती देणार आहे की काजूमध्ये कोणकोणते घटक आहेत, काजूच्या पिकावर काय काय फायदे होतात, काजूचं फवारायचे प्रमाण किती आहे, हे कोणकोणत्या पिकावर वापरायचं, याची किंमत किती आहे. तर या व्हिडिओमध्ये मी काजूविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. तरी तुम्ही मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा व चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
इंडियन ॲग्रिकल्चर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर खाली दिलेल्या लाल बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, काजू हे advance pesticide या कंपनीचे प्रोडक्ट आहे. या काजूमध्ये सोल्युबल सिलिका 3%, सॉर्बिटॉल 20% आणि स्टॅबिलायझर 10% ह्या घटकांचा समावेश आहे. आता बघूया काजूचे पिकांवर काय काय फायदे होतात. काजू प्रकाश संश्लेषणच्या क्रियेमध्ये वाढ करतो, तसेच फुलाच्या व फळांच्या संख्येत वाढ करून फुलगळ व फळगळ थांबवतो. काजूच्या वापरामुळे फळाचा रंग, आकार व चमक वाढते, तसेच झाडाची रोगप्रतिकारक क्षमतासुद्धा वाढते. तर काजूच्या वापरामुळे उत्पादनात वाढ होते. आता बघूया याचा उपयोग कोणकोणत्या पिकावर करू शकतो. काजूचा उपयोग हा सगळ्या प्रकारच्या पिकांमध्ये करू शकतो. फळवर्गीय, भाजीपाला, डाळवर्गीय पिके, सगळ्या प्रकारच्या पिकांवर काजूचा उपयोग करू शकतो. तर आता बघूया काजूचा उपयोग पिकाच्या कोणत्या अवस्थेत करायचा. काजूचा उपयोग सुरुवातीच्या वाढीच्या अवस्थेत व फुलाच्या अवस्थेत व फळाच्या अवस्थेत करू शकतो.
आता बघूया काजूचं प्रमाण आणि किमतीविषयी. काजूचं प्रमाण हे लिटरला 2 ml वापरायचं आणि किंमत ही 1 लिटर काजूची किंमत 1800 रुपयाच्या आसपास आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढं. काही प्रश्न असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.